ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. विघ्नहर्ता सिद्धिदाता श्री गणेशाला कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, जेव्हा चतुर्थी तिथी मंगळवारी येते तेव्हा त्या दिवशी अंगारक चतुर्थी साजरी केली जाते. अंगारक हे मंगळ ग्रहाचे नाव आहे. मंगळ ग्रह पराक्रम, ऊर्जा, आत्मविश्वास आणि संघर्षाचे प्रतीक मानला जातो. पण जर मंगळ अशुभ असेल तर जीवनात राग, अपघात, भांडण, विवाहातील अडथळे आणि कामात अडचणी येतात. अशा वेळी अंगारक चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची उपासना केल्यास मंगळ दोष शांत होतो आणि जीवनात स्थैर्य येते. पुराणांमध्ये सांगितले आहे की या दिवशी श्रद्धेने गणेश पूजन केल्यास 1000 चतुर्थी व्रतांचे फळ मिळते. मनोकामना पूर्ण होतात आणि संकटे दूर होतात. अंगारक चतुर्थी हा फक्त एक व्रत नाही, तो गणेश कृपेचा विशेष दिवस आहे. या दिवशी मनापासून गणपती बाप्पांचे स्मरण केल्यास ते नक्कीच मार्ग दाखवतात. गणपती बाप्पा आपल्या सर्वांवर कृपा करो. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. आता काही क्षण फक्त गणपती बाप्पांच्या चरणी मन अर्पण करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या मंत्राच्या जपाने मन शांत होते आणि विघ्ने दूर होतात. आता अंगारक चतुर्थीचा विशेष मंत्र म्हणूया. ओम अंगारकाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. हा मंत्र श्रद्धेने हळू आणि शांत आवाजात जपावा. ओम अंगारकाय नमः. ओम ओ श्री गणेशाय नमः. आता दुर्वा अर्पण मंत्र.
इदम दुर्वादलम गणपतये नमः. दुर्वा अर्पण केल्याने गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात. आता काही क्षण फक्त नामस्मरण. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. या नामस्मरणाने मन स्थिर होते आणि गणपती बाप्पांची कृपा प्राप्त होते. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. मित्रांनो, अंगारक चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा. दुर्वा, लाल फुले आणि मोदक अर्पण करावेत. उपवास शक्य नसेल तर फलाहार करावा, पण मन पूर्ण श्रद्धेने गणपती बाप्पांकडे अर्पण करावे. हे व्रत केल्याने मंगळ दोष शांत होतो, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि जीवनात सुख शांती नांदते. गणपती बाप्पा भक्ताच्या प्रत्येक संकटावर उपाय देतात. आता समाप्ती मंत्र. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा, गणपती बाप्पा मोरया. ओम गं गणपतये नमः.